लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अतिशय सुंदर भाषण. वंदनीय गुरुजनवर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्वांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करतो. आज मी आपल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल जे काही दोन शब्द सांगणार आहे ते आपण शांतचित्ताने ऐकावे ही नम्र विनंती. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वालूबाई होते. जगण्यासाठी त्यांना खूप संघर्ष करावा लागला, पण ते थकले नाहीत. नैराश्य हे तलवारीवर साठलेल्या धुळीसारखे असते. शाळा न शिकताही त्यांनी आपल्या लेखणीतून साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी केली. त्यांनी कादंबऱ्या, कथासंग्रह, पोवाडे, पटकथा, लावणी याची निर्मिती केली. रशियात जाऊन छत्रपती शिवरायांचा पोवाडा गाणारे ते प्रथम लोकशाहीर होते. जग बदल घालुनी घाव सांगून गेले मज भीमराव हे आंबेडकरांवरील गीत खूप गाजले. फकीरा या त्यांच्या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करायला विसरू नका.